फ्रीजमध्ये भाजी असो अगर नसो, दुसरं काही पदार्थ असोत किंवा नसोत, पण फ्रीजमध्ये ही हिरवी चटणी असायलाच हवी. कुठलाही प्रकारचा चाट तुम्ही बनवलाय, कुठला नाश्ता बनवलाय, कुठलाही समोसा, कचोरी, इडली, सँडविच, पावभाजी किंवा मग नुसता आपण मसाला पाव बनवतो त्यावेळेस, इव्हन आपण पाणीपुरी बनवतो, पुरी चाट बनवतो, अनगिनत अशा रेसिपी आहे ज्यामध्ये ही आपली हिरवी चटणी कामाला येते. अशा छान डब्या भरून ठेवायच्या. आता ह्या बॉटल 6 महिने कशा स्टोअर करायच्या हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकदा चटणी बनवा आणि 6 महिने स्टोअर करा. चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपल्याला इथे घ्यायचं आहे कोथिंबीर. आता आमच्याकडे याला सांबार म्हणतात, विदर्भामध्ये याला सांबार म्हटलं जाते. आता सांबाराच्या आपण छान अशा काड्यासुद्धा घेतल्या आहेत, कोवळे जे देठं असतात ना ते सुद्धा घ्यायचे. आणि याच्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला एक मुठी भरून पुदिना. कोथिंबीर इथे जवळजवळ एक जुडी असेल बघा. आणि याच्यामध्ये एक मुठी पुदिना घेतलेला आहे. पुदिन्याचा खूप छान फ्लेवर येतो ग्रीन चटणीमध्ये, तर पुदिना जरूर घाला. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये घ्यावं लागेल. तर इथे आपण कोथिंबीर छान अशी धुवून घेतलेली आहे, त्याचे कोवळे देठं पण आपण याच्यामध्ये घालणार आहेच, जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे. सोबतच पुदिनासुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. पुदिन्याचे शक्यतोवर एकदम कोवळे जे देठं असतात तेच घाला, कारण या देठांमध्ये खूप छानसा चव असतो, पुदिन्याची असोत किंवा कोथिंबीरची असोत. 15 ते 20 इथे आपण लसूणच्या पाकळ्या याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आलं घालतोय, सोबतच आपण आता याच्यामध्ये घालतोय 3 ते 4 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या आपण आपल्या चवीनुसार घाला. जास्त जर तिखट हिरवी मिरची तुम्ही वापरली असेल तर 2 ते 3 घातले तरी चालतील. इथे बघू शकता हे फिक्कट रंगाची हिरवी मिरची आहे, जास्त तिखट नसते. 1 चमचा भरून आपण इथे दालवा घातलेला आहे. छोटा 1 चमचा जिरं, छोटा 1 चमचा सोप घातलेली आहे. काळं मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा. साधं मीठ घालूयात चवीनुसार किंवा मग अर्धा चमचा. आता याला आपल्याला चटणीला छान असं टेक्स्चर यावं यासाठी आपण याच्यामध्ये शेव घातलेले आहेत. डाळवा आणि शेव चटणीमध्ये जरूर घाला, याने आपल्या चटणीला खूप छान चव येते, सोबतच चटणीला एक संथपणा येतो, टेक्स्चर चांगलं येतं. चटणी जर थोडीशी गोडचट आवडत असेल तर साखर जरूर घाला, अर्धा चमचा साखर घातलेली आहे. लिंबू आवर्जून घाला, लिंबू घातल्यामुळे चटणीला चव तर येतेच, सोबतच याचा रंगसुद्धा बदलत नाही. असाच हिरवा कंच रंग हा शेवटपर्यंत राहणार. चटणी वाटताना अर्धा लिंबू याच्यामध्ये पिळून घालावा. सोबतच आता याच्यामध्ये आपण दही घालणार नाहीये, कारण चटणी आपण स्टोअर करणार आहे. पाणीसुद्धा घालणार नाहीये, आपण घालणार आहे बर्फाचे खडे.
आईस क्यूब घातल्यामुळे चटणी जेव्हा वाटते मिक्सरला त्यावेळेस मिक्सरचं भांडं हे गरम होतं आणि त्यामुळे चटणीचा रंग बदलतो. म्हणून चटणी बनली की थोड्या वेळात ती काळी पडायला लागते. म्हणून त्यासाठी आपण बर्फाचे खडे घातलेत, जेणेकरून मिक्सरचं भांडं जेव्हा फिरतं, जेव्हा ती उष्णता तयार होते ती बॅलन्स होईल. आणि चटणीचा रंग तुम्ही बघू शकता, पाहता क्षणी तुमच्या लक्षात येत असेल, टेक्स्चर तुम्ही बघितलंच चटणीचं काय भारी आलेलं आहे. परफेक्ट अशी sandwich chutney किंवा चाटची चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. कुठल्याच प्रकारचा आर्टिफिशियल रंग आपण याच्यामध्ये घातलेला नाहीये, तरी चटणीचा रंग तुम्ही बघू शकता काय मस्त हिरवा कंच रंग आलेला आहे. आता चटणी 6 महिन्यासाठी स्टोअर कशी करायची, तर हे आपण ज्याच्यामध्ये आईस क्यूब तयार करतो याच्यामध्ये सुद्धा तुम्ही चटणीचे एक एक चमचा घालून छान असं हे फ्रीजर करून घ्या. नंतर हे जे खडे चटणीचे तयार होतील ते काढून एखाद्या झिपलॉकच्या बॅगमध्ये ठेवा आणि ती बॅग फ्रीजरला ठेवून द्या. 6 महिने चटणी खराब होणार नाही. तसं जर करायचं नसेल तर अशा छोट्या छोट्या एअरटाईट डब्या घ्या, त्याच्यामध्ये चटणी भरून ठेवा. ऐनवेळी एक डब्बी काढली की वापरली, दुसऱ्या डब्बीला हात लागत नाही, ओला चमचा त्यात जात नाही आणि चटणीचं टेम्परेचरही कमी जास्त होत नाही. ज्यावेळेस आपण हा डब्बा बाहेर काढू, बाहेर काढून तो वापरू, तोपर्यंत चटणीचं टेम्परेचर रूम टेम्परेचरवर येतं. मग परत त्याला फ्रीजरला ठेवू, मग ती खराब व्हायचे चान्सेस राहते. म्हणून छोट्या छोट्या डब्बीमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. नाही तर आईस क्यूब जसं मी सांगितलं चटणीचे बनवून तयार करा, नाही तर अशा काचेच्या भरणीमध्ये चटण्या भरा. 2 भरण्या आपण इथे भरलेल्या आहेत बघा. 2 भरण्या भरण्याचं कारण हेच की एक भरणी आपण फ्रीजला ठेवूयात, जेणेकरून ती 1-1.5 महिन्यात संपून जाईल. 1-1.5 महिना ही चटणी फ्रीजमध्ये आरामात राहते. आणि 6 महिन्यासाठी ही चटणी फ्रीजरमध्ये स्टोअर करायची असेल तर आपल्याला फ्रीजरमध्येच स्टोअर करावी लागेल, एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा मी सांगितल्याप्रमाणे 2 प्रकारे, जसं आधी सांगितलं आहे त्या पद्धतीने. एक भरणी आपण ठेवूयात फ्रीजला, जी रोज खाण्यात येईल, लवकर जी वापरण्यात येईल. आणि ही छान एक भरणी आपली आता 6 महिन्यासाठी फ्रीजरला आरामात टिकते. ऐनवेळी चाट बनवा किंवा कुठला पदार्थ बनवा, त्यासाठी हिरवी चटणी ही लागतेच. काढायची, फ्रीजरच्या रूम टेम्परेचरवर आणायची. छान चटणीला जर थोडीशी पातळ वगैरे करायचं असेल तर करू शकता आणि चटणी वापरण्यासाठी तयार. कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा. रेसिपी जर उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच रेसिपीला तुम्ही लाईक करू शकता. आवडली नसेल तर डिसलाईकसुद्धा करू शकता, पण का आवडली नाही हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.